नमस्कार शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो अवकाळी व गारपीट यामुळे नुकसानग्रस्त झालेल्या भागातील शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याजमाफी जाहीर करण्यात आली आहे. कोणत्या शेतकऱ्यांसाठी कर्जावरील व्याजमाफी देण्यात आलेली आहे या संदर्भात माहिती आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता या ठिकाणी अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याबाबतचा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी देण्यात आलेली आहे या ठिकाणी पाहूयात. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मागण्याबाबत माननीय मंत्री उद्योग तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ दोन दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेतीपिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने मागणी करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील अकरा हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना तीन महिन्याच्या व्याजापोटी दोन कोटी एकाहत्तर लाख एवढ्या रकमेचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. त्यानुसार माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या अभिलेखात उपलब्ध आहेत अशा रत्नागिरी जिल्ह्यातील आपदग्रस्त शेतकऱ्यांना तीन महिन्याच्या व्याजमाफीची कमाल रक्कम रुपये दोन कोटी एकाहत्तर लाख शेहेचाळीस हजार एवढा निधी अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी या योजनेअंतर्गत अदा करण्यास सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्ह्यातील माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना तीन महिन्याची व्याजमाफी शासनामार्फत अदा करण्याबाबत दोन लाख अकरा हजार एवढा निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सहकार आयुक्त व निबंधक कार्यालयाने संदर्भ क्रमांक चार मधील पत्रान्वये शासनास सादर केला आहे. तथापि उपरोक्त लेखाशीर्षाखाली सध्या निधी उपलब्ध नसल्याकारणाने दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरासाठी उपलब्ध असलेल्या निधीतून दोन लाख अकरा हजार एवढा निधी रत्नागिरी जिल्ह्यातील माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तीन महिन्याची व्याजमाफी शासनामार्फत अदा करण्यासाठी अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी अर्थसहाय्य या लेखाशीर्षाअंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे.
तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तीन महिन्याची व्याजमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.